परवाच्या बैठकीमध्ये, जिल्ह्याच्या आढावा बैठकीमध्ये 29 ऑगस्टला तुम्ही काय करणार आहे, कशी कशी तयारी आहे, आढावा बैठकीमध्ये त्यांना विचारलं. त्यांनी आवाहन केलं जिल्ह्यातल्या सगळ्यांना, मी तुमचा जास्त दिवसाचा सोबती नाहीये, पण मला प्रत्येक मराठ्याच्या घरापर्यंत आरक्षणाचा लाभ पोहोचवायचा आहे. माझी शेवटची विनंती आहे की 29 ऑगस्टला माझ्यासोबत या. हे त्या सुनील पाटील नावाचं अजून पोरग, ज्याला ते झोपही नाही, दादा असं का बोलले? मी म्हणलं काय झालं बाळा? त्यांनी म्हणलं मी शेवटचा तुमचा जास्त दिवसाचा सोबती नाही, हे मला राहुलं नाही. म्हणलं काय दादाची किडनी खराब झाली असेल तर मी किडनी द्यायला तयार आहे, तुम्ही दादाला कळवा म्हणलं. या असं स्पिरिट असणार लय नेते सध्या बरेच बेडवर आहेत, बरेच काय काय भोगालेत, त्यांच्यासाठी कोण तयार होत नाही, पण एका गरीब पोरासाठी आपले पोरं इथंपर्यंत चाललेत. मराठा समाज लग्नावर जास्त खर्च करतो का शिक्षणावर?
लग्नावर.
या महाराष्ट्रात राजकारणामध्ये सगळ्यात सक्रिय समाज कुठला आहे? दुसरा प्रश्न त्याला लागूनच आहे, मराठ्यांच्या राजकारणामुळे फायदा झालाय का तोटा झालाय?
तोटा.
ही चळवळ माणसं जोडते का तोडते? इथे सगळ्या पक्ष झालेत, सगळे गटतट आलेत, आणि आपल्या मराठा समाजापेक्षा अजून एक गोष्ट आपल्या समाजात मोठी आहे, कुठली? माणसाचे युगो, माणसाचा अहंकार आपल्यापेक्षा मोठा आहे. कितीला गेले 2-4 वर्षापूर्वी आमदार खरेदी किती कितीला झाले? 50 खोके. आ किती घेतले असते जर यांनी ठरवलं असते जर, तर माझ्या गावातल्या नोंदी 900 दाखले गावात गेले ओबीसीचे. आपल्या तालुक्यात पेक्षा बी प्रचंड मोठ्या प्रमाणात करमाळा तालुक्यात गेलेत, त्यानंतर बार्शीत गेलेत, त्यानंतर माढ्यात गेलेत. आपला तालुका 4 नंबरला. बांधवांनो, मी काही प्रश्न तुम्हाला विचारतो, तुम्ही प्रामाणिकपणे उत्तर द्या. आपण इथून बालाजी जवळ आहे का रायगड जवळ आहे?
रायगड.
आपण बालाजीला जास्त वेळ जातो का रायगडला जातो? ही शोकांतिका आहे. ज्याला वाटतं ना आयुष्यात माझं सगळंच संपलंय, त्याने फक्त एकदा रायगडवर येऊन या, एकदाच रायगडवर जाऊन या, काय कॉन्फिडन्स आणि काय आत्मविश्वास मिळते बघा. आपण जात नाही, आपण जावळ काढला तिकडे जातो. पैसे पैसे पैसे, अरे काय पैसे, काय पैसे आहेत का मनोज दादा? कोट्याधीश रे, काल विधानसभेला असं खाली झोपले होते, दादा झोपलाय म्हणलं रात्रभर. मी मी म्हणणार नेते, इमानदारीची किंमत आहे. काय घेऊन बसलाय पैसे तुम्ही? हा मुंबई पुण्याच्या लोकांनी, आम्ही मुंबईला मागच्या वेळेस चालत असताना रस्त्यानं महेशने सांगितलं मग आम्ही नेलेलं अन्नधान्य माघारी आणलं. एवढं प्रचंड प्रेम फक्त इमानदारी या वाक्यावर मिळतंय.
असा नेता समाजाला मिळालाय आणि त्यांना न्याय द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. कारण माझ्या गावात 700 दाखले आले, मी जर घरात बसलो असतो ना, आज सभेला झालो नसतो. काय करायचं मला? हे माझं माझं झालंय की माझ्या पोरीला ऍडमिशन मिळालं MBBS ला, OBC मधून मिळालं, मी कशाला येऊ? ही भावना नाहीये. आपला हक्काचं आरक्षण माझ्या प्रत्येक बांधवाला मिळालं पाहिजे, ही मनोज दादाची भावना आहे, तीच त्याचा कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे. आणि याचा लाभ तुम्ही घ्यायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे OBC मधून घरकुलाला किती पैसे मिळतात माहिती आहे का? ही स्कीम काय? घरकुलाची स्कीम आहे पंचायत समितीला 1,90,000 रुपयाचे चेक येते लागले. हे किती लोकांना माहिती? वर्षानुवर्षे कुणाच्या घरात राहिलेत, कितीतरी झोपड्यात आपल्या गोट्यात राहतात लोक आपली. ही सत्य परिस्थिती आहे. गरजवंत आणि गरीबाचा नेता गरीबच मिळाला, श्रीमंत कुठला मिळाला नाही. त्याची गाडी आली की आपण गर्दी करतो उगाच तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात. सत्य परिस्थिती सांगितलं ना मी. ठरलं होतं आपलं खरं बोलायचं. यातलं एक वाक्य चुकलंय का? ह्याच्या पुढं आपल्या प्रत्येकानं कुटुंबातल्या पोराचा वाढदिवस आणि मुलीचा वाढदिवस असेल तर आवर्जून रायगडला जावं. खरंच संकल्प करा. अरे छत्रपती शिवरायांच्या मावळा 350 वर्षानंतरचा इमानदारीवर काय करू शकतो तुम्ही आम्ही बघितलंय. ही परिस्थिती आहे. पोरं काय करतात सोलापुरात येऊन, इथं भागत नाही म्हणून जी सोलापुरात आले, एक रिक्षा, दुसरी पानटपरी, तिसरी कॅन्टीन. आज एवढं शिक्षण घेऊन प्रचंड मोठी बेकारी आहे. लग्नाची समस्या आहे का नाही? शिपायाला पोरगी मिळते पण 10 एकर बागायत आहे त्याला पोरगी मिळत नाही. फॅक्ट सांगायला खरं बोलायचं ठरलंय मगाशीच, ऐकून घ्या. जे आहे ते आहे का नाही? लग्नाला आपण कर्ज काढून खर्च करतो, प्रचंड मोठे लग्न सोहळे करतो. हे करायला पाहिजे का आपण? काळाच्या ओघात ह्या व्यासपीठावर प्रबोधन केलं पाहिजे आणि हे मानसिकता समाजाची बदलली पाहिजे. त्यामुळे ज्या काही गोष्टी आहेत त्या मी तुमच्याशी स्पष्ट शेअर केल्या. याबद्दल, या गोष्टीबद्दल आपण ह्या विषयावर विचारमंथन करायला पाहिजे, याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे समाजात. आपण सगळेजण समाज म्हणून कधी एकत्र आलो? पण आपल्याला एक सर्वसामान्य कुटुंबातील आंतरवालीच्या वाघाने एकत्र केलंय का नाही? त्या मनोज दादाला साथ देण्यासाठी, आपल्या समाजाचा मुंबईमध्ये आवाज बुलंद करण्यासाठी पूर्ण ताकदीनं 29 ऑगस्टला या. आणि जात असताना फक्त आता जर दादावर प्रेम असेल, एवढं सांगितलेलं जर पटलं असेल, मी ज्या घोषणा देतो त्याच्या मागे घोषणा द्या. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.